आंब्यांच्या पानांच्या तोरणांनी दरवाजा सजला, झेंडूच्या फुलांनी दसऱ्याचा सण बहरला. सर्वांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited, Pune. Maharashtra शासन क्रीडा व युवक सेवा संचालनालय, पुणे अंतर्गत कोल्हापूर महानगरपालिका, कोल्हापूर जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीने मनपास्तरीय मल्लखांब स्पर्धा कोल्हापूर हायस्कूल, कोल्हापूर येथे नुकत्याच पार पडलेल्या महापालिकास्तरीय मल्लखांब स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेस 115पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपले कौशल्य सादर केले. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर महानगरपालिका क्रीडा निरीक्षक सचिन पांडव व कोल्हापूर शहर मल्लखांब असोसिएशनचे अध्यक्ष मुख्याध्यापक विवेकानंद हिरेमठ तसेच Maharashtra हायस्कूल क्रीडा विभाग प्रमुख विश्वास चोपडे उपस्थित होते. मान्यवरांनी सर्व खेळाडूंना स्पर्धात्मक दृष्टिकोन, सराव व आहार या विषयावर मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. स्पर्धेत पंच म्हणून विशाल पाटील, अमर कारंडे, सागर शिंदे, अजिंक्य पाटील, कुणाल दरवान, मंदार चरापले, अमृता मोगणे, संदीप स्वामी, राजवर्धन पाटील, दिशा पारकर, अमृता पवार, ओंकार मेंगाणे यांनी काम पाहिले. विजेत्या खेळाडूंचे Sangli मिरज येथे होणाऱ्या शालेय विभागीय मल्लखांब स्पर्धेसाठी निवड झाली. स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे. 14 वर्षाखालील मुले, प्रथम शिवम दत्ताजीराव मगदूम, DY Patil Vidyaniketan, द्वितीय समर्थ सचिन देवळेकर, विद्यापीठ हायस्कूल, तृतीय साईराज सोमनाथ सुतार, Maharashtra हायस्कूल, चतुर्थ स्वराज सुनील जंगम, कोल्हापूर हायस्कूल. 14 वर्षाखालील मुली, प्रथम RV Pratap Parkar, Poddar international, द्वितीय स्वरा सूरज मगदूम, DY Patil Vidyaniketan, तृतीय रिद्धी संतोष दामगुडे, Maharashtra हायस्कूल, चतुर्थ स्वरा संतोष जाधव, Maharashtra हायस्कूल. 17 वर्षाखालील मुले, प्रथम अथर्व अमर माने, विद्यापीठ हायस्कूल, द्वितीय श्लोक संजय बोंगाळे, विद्यापीठ हायस्कूल, तृतीय समर्थ युवराज मोरे, कोल्हापूर हायस्कूल, चतुर्थ सिद्धार्थ दत्तात्रय भोपळे, कोल्हापूर हायस्कूल. 17 वर्षाखालील मुली, प्रथम अनन्या राहुल वाळवेकर, DY Patil Vidyaniketan, द्वितीय दिव्या धनपाल कोळी, कोल्हापूर हायस्कूल, तृतीय काव्या कपिल नंदा, DY Patil Vidyaniketan, चतुर्थ सृष्टी दादासाहेब कराळे, प्रायव्हेट इंग्लिश स्कूल. 19 वर्षाखालील मुले, प्रथम दर्शील अनिल परीट, Maharashtra हायस्कूल, द्वितीय समर्थ अशोक खांडेकर, Maharashtra हायस्कूल, तृतीय प्रज्वल प्रकाश पाटील, जयभारत हायस्कूल, चतुर्थ श्रेयस अशोक पाटील, जयभारत हायस्कूल. 19 वर्षाखालील मुली, प्रथम वेदिका राजाभाऊ गुरव, न्यू कॉलेज, द्वितीय मधुरा गणेश बाटे, न्यू कॉलेज, तृतीय श्रेया प्रताप सुतार, Maharashtra हायस्कूल, चतुर्थ श्रावणी सुरेश सावंत, छत्रपती शहाजी कॉलेज, कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.